ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अतिवृत्ती नंतर शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे क्लेम दाखल करून सुद्धा हजारो शेतकऱ्यांना आजतागायत पीक विमा मिळाला नाही विमा कंपनी व प्रशासन परत अशा सर्व शेतकऱ्यांना डॉकेट आय सह तक्रार दाखल करण्याबाबत सूचना करत आहे मागील तीन चार दिवसांपासून होत असलेली अतिवृत्ती यामुळे शेतकरी त्रस्त असताना परत मागच्या वर्षीचा पीक विमा मिळावा म्हणून शेतकऱ्यांना लाईन मध्ये थांबवणे अत्यंत अन्यायकारक आहे रॉकेट आडी सह क्लेम दाखल केलेली संपूर्ण माहिती विमा कंपनीकडे असतानाही परत तक्रार अर्ज दाखल करणे म्हणजे निवळ शेतकऱ्यांची थट्टा असून शेतकऱ्यांची जखमेवर मीठ सोडला जात आहे म्हणून विमा कंपनी व प्रशासनाकडे असलेल्या माहितीच्या आधारे ऑनलाइन व ऑफलाइन तक्रार दाखल केलेल्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा वाटप करा अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन असा इशारा शेतकरी नेते कैलास एसगे यांनी जिल्हाधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांना दिला यावेळी तालुक्यातील हजारो शेतकरी उपस्थित होते आज आपण कृषी करायला देगलूर येथे आहोत गेली दोन ते तीन दिवस झाला अतिवृष्टी होते आहे काल शेतकऱ्यांच्या आयुष्यातला अत्यंत महत्वाचा असा गोळा सण पण शेतकऱ्यांच्या आयुष्यात सदैव संकट आणि या लाईनला थांबण्याची जिथली व्यवस्था या व्यवस्थेने इथल्या शेतकऱ्यांना सदैव लाईनमध्ये आणि संकटात थांबवलेलं आहे आपण पाहतो आहोत आज त्यांना गेली सहा सहा महिन्यापूर्वी जेव्हा जवळपास मागच्या वर्षी ऑक्टोबरला अतिवृष्टी झाल्यानंतर जे अतिवृष्टी झाल्यानंतर पीक विमा कंपनीला कळवलेल्यानंतर सुद्धा आज परत प्रशासनाकडून सांगण्यात येते की तुम्ही जे काही डॉकेट आयडी दाखल केला जातात ती डॉकेट आयडी परत आणून तक्रार अर्ज सादर करा म्हणजे विमा कंपनी आज खर तर यांना सहा महिन्याच्या अगोदर विमा देणं गरजेचं असताना सुद्धा आजपर्यंत विमा दोन हजार तेवीस चा दिला नाही आणि त्याच्यानंतर परत अजून तक्रार दाखल केल्यानंतर सुद्धा आजपर्यंत विमा पडलेली नाही आणि परत शेतकऱ्यांना लाईन मध्ये थांबून त्यांना परत तक्रार अर्ज सादर करायला सांगते डॉकेट आयडी सादर करायला सांगते आताच मान्य जिल्हाधिकाऱ्यांना मान्य अभिजित राऊत यांना मी फोन करून कृषी अधिकाऱ्यांच्या समोर बोललेला आहे की ही सर्व माहिती या विमा विमा कंपन्या याच्याजवळ आहे कम्प्युटरमध्ये आहे म्हणजे जेव्हा आम्ही तक्रार दाखल केली याचा अर्थ त्यांच्याकडे ही सर्व माहिती उपलब्ध आहे ही जर माहिती विमा कंपनीकडे सर्व उपलब्ध असताना परत अजून तक्रार दाखल करणे म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे त्यामुळे मी जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलेलं आहे की आपण ही शेवटची तारीख आज दिली होती एवढी मोठी गर्दी आहे एकतर वेळ वाढवून द्या अन्यथा जी काही विमा कंपनीकडे माहिती आहे त्या विमा कंपनीकडे असलेल्या माहितीच्या आधारावर शेतकऱ्यांना सरसकट विमा आपण द्यायलाच हवा अन्यथा हा तीव्र जे हे जे शेतकरी आहेत त्या आंदोलन मोर्चे आंदोलन आणि रास्ता रोको केल्याशिवाय थांबणार नाही आणि दुसरी एक महत्वाची माहिती आहे की जेव्हा आपल्या प्रेस नोटकडे पाहूनच आम्ही ऑफलाईन तक्रार केली आपण पाहतात आज तीन दिवस झाला पाऊस पडलेला आहे तरी सुद्धा चौदा चारशे सत्तेचाळीसशे जे नंबर आपण दिलेला आहे तो बंद आहे तो लागत नाही दोन दोन दिवस फोन केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना त्यावर कॉल लागत नाही आणि त्या, त्यानंतर आम्ही असं सर्वच शेतकऱ्या म्हणजे प्रशासनाने आम्हाला ऑफलाईन अर्ज सादर करायला सांगितले जवळपास या देगलूर तालुक्यामध्ये पंधराशे ते साडे पंधराशे शेतकऱ्यांनी ऑफलाईन तक्रार दाखल केली होती त्या ऑफलाईन तक्रार दाखल केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा विमा मिळालाच पाहिजे सरसकट विमा मिळाला पाहिजे ही मागणी आम्ही आत्ता तालुका कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून आणि जिल्हाधिकारी महोदयांना फोनवर बोललेलो आहोत जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर ही आक्रमक शेतकरी रास्ता रोको किंवा तीव्र आंदोलन करतील एवढाच इशारा आपल्या माध्यमातून मी देतो आहे